Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे गणेश जयंती आणि आम्ही आत्ता रेडी होऊन चाललेलो आहोत. गणेश जन्माचा टायमिंग झालेला आहे 12 वाजताचा. सो आम्ही निघालेलो आहोत फॅमिली पूर्ण रेडी होऊन. हे बघा सगळे चाललेत पुढे. ए हाय करा. चलो तर काय काय होतंय पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल, तर ब्लॉग कंटिन्यू करा यार, स्किप न करता पूर्ण बघा.
गणेश जन्मोत्सव कार्यक्रम श्री भक्त मंडळी कार्यक्रम करता गांगो माऊलीचा तुझा एकमत कर, आईला ईश्वरी ब्राह्मणाचा पांडुरंगाचा तुझा एकमत कर.
होय महाराजा.
कार्यक्रम जसो आतापर्यंत पार पाडून आनंद आनंदात पार पाडून दे. काही लेकरा नोकरी धंद्यासाठी बाहेर त्यांकाही सेवे सेवे सामील करून घे. काही लेकरा शिक्षणासाठी बाहेर त्यांकाही सेवे सामील करून घे. आता याचा एक विचार एकमत कर. काही कोणाची गैरसमज असली तर दूर कर आणि कार्यक्रम सांभाळून हे करता सांभाळतो या जे बरकत दे, कल्याण कर. जय जय गांगो माऊली माझ्या आई मुकेश्वरा पावना दे इकडा दे.
राम पंढरीनाथ महाराज की जय, महाराज की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जय देवा गणपती गजानन महाराजा. आज या ठिकाणी आतापर्यंत चाललेली पालकर कुटुंबामध्ये चालवलेली जी काही गणेश जन्मोत्सवाची परंपरा आज त्यांनी अखंडपणे आज या ठिकाणी चालू केलेली आहे. प्रसाद पालकर यांनी यजमानपद स्वीकारून आज या गणेश जयंतीचा उत्सवाचा जो काय भाग आहे तो आज त्यांनी आरंभलेला आहे, तो मान्य करून घे, सांभाळून जो काय चूक अपराध घडला त्याचं माफ कर. आज या गणेश उत्सवाच्या निमित्तानं अडीअडचणी दूर करा. होणारी जी काही कार्य आहे त्यांची कार्य आनंदाने पार पाडून सगळ्यांना सांभाळून सदोदित वर्षानं चालवलेली जी काही परंपरा आहे ती अखंडपणे चालू ठेवण्याची शक्ती, बुद्धी, प्रेरणा त्यांना प्राप्त करून द्या. केलेल्या कर्तव्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश संपादून नजर चुकडे त्यांच्या हातात तुझ्या ठिकाणी किंवा गणपती गजाननाच्या तुझ्या ठिकाणी त्यांच्या हातून चालताना, बोलताना, वागताना का अपराध घडला असेल, अज्ञान बालिका समजून ती पदात ये आणि तुझा आशीर्वाद या सर्व पालकर कुटुंबांना प्राप्त करून सगळ्यांना सांभाळून सर्वेशी सुखी ठेवा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हॅलो हॅलो, सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती, बरोबर 1 वाजता महाप्रसाद वाटप चालू करणार आहोत, तरी सर्वांनी शांत राहून महाप्रसादचा लाभ घ्यायचा आहे. कृपया आम्हाला सहकार्य करा, कुणीही गडबड गोंधळ करू नये. 1 वाजता महाप्रसादचा सुरुवात होणार आहे, तरी सर्व गणेश भक्तांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही या महाप्रसादाची तयारी बनवण्याची तयारी कशी केली ते बघितलंच आहे. तर आज आहे फायनल दिवस, म्हणजेच गणेश जयंतीचा दिवस आणि गणेश जन्म झालेला आहे. आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवपूजा वगैरे झाल्यानंतर लेडीजचं हळदी कुंकू असतं आणि ते झाल्यानंतर महाप्रसाद वाढायला सुरुवात करतात. तर इथे तुम्हाला दिसतच असेल की किती गर्दी झालेली होती भाविकांची. आणि इथे हे आमच्या गावातील सगळे जे मुलं आहेत ते सगळ्यांना महाप्रसाद वाटत आहेत. तर असाच हा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर मंदिरामध्ये सुद्धा अजूनही खूप गर्दी आहे बघा लेडीजची ओट्या भरण्यासाठी देवाच्या. तर ही लाईन अशीच चालू असते खूप वेळपर्यंत. आणि त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजेच रात्रीच्या वेळेला मंदिरामध्ये पुन्हा कार्यक्रम आहेत, जसं फुगडी आहे, नाटक आहे. तर ते सुद्धा तुम्हाला थोडं थोडं मी या व्हिडिओमधून पुढे दाखवणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे आमची घाई चाललेली आहे बघा भात सगळ्यांना देण्याची, कारण जेंट्स लोक जे आहेत ते जेवण वाढत असतात, पण ते जेवण वाढण्यासाठी जो भात वगैरे आहे तो भांड्यामध्ये काढून देण्याचं काम जे आहे ते पुन्हा लेडीजकडेच येतं. त्याच्यामुळे इथे बघा आम्ही तुम्हाला दिसतोय की भात वगैरे काढताना भांड्यांमध्ये भरून आम्ही मग जेंट्सकडे देतो आणि मग जेंट्स जाऊन ज्या पंक्तीमध्ये बसलेले आहेत लोक त्यांना जेवायला वाढतात. तर कार्यक्रमाला आलेले सगळे भाविक जेवून गेल्यानंतर आम्ही जे वाडीतल्या आमच्या मंडळी आहेत, ज्या लेडीज आहेत, ज्या जेवण करताना सगळ्या होत्या, तर त्या सगळ्याजणी आम्ही इथे जेवायला आता बसलेलो आहोत. याच्यानंतर आम्ही आमचं जेवण झाल्यानंतर इकडचे सगळी मंदिराची आवराआवर करून मग आम्ही घरी जाणार. तर इथे बघा जेवणं सगळ्यांची झालेली आहेत आणि त्यानंतर आम्ही आता भांडी घासायला घेतलेली आहेत. तर भांडी घासण्याचं काम बघा आमच्या सगळ्या गावातल्या ज्या महिला मंडळी आहेत तर त्या करतायत. खूप भांडी असतात ही आणि खूप मोठे मोठे टोप असतात, तर ते घासणं म्हणजे खूप अवघड काम आहे.
तर इथे सगळी भांडी घासून सुकत ठेवलेली आहेत आणि मंदिर पण क्लीन करून झालेलं आहे. तर आता जाऊया घरी आणि त्यानंतर भेटूया सरळ रात्रीच्या छान छान कार्यक्रमांमध्ये. त्याच्यामुळे पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला फुगडी बघायला मिळणार आहे, नाटक बघायला मिळणार आहे. सो चला आता घरी जाऊया. इथे रात्रीचे 9:30 वाजून गेलेले आहेत आणि ह्या फुगडी ज्या घालणार आहेत तर त्या लेडीजसुद्धा आलेल्या आहेत देवगडवरून. आणि मंदिरामध्ये बघा परत सगळे भाविक जमलेले आहेत हे सगळे कार्यक्रम बघण्यासाठी. तर आता हा छान असा फुगडीचा कार्यक्रम बघूयात आणि त्यानंतर फुगडी संपल्यावर इथे मस्त असं कोकणी नाटकसुद्धा होणार आहे आणि त्याचासुद्धा मी थोडासा भाग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
श्री ब्राह्मणदेव, नवलादेवी, पावनादेवी आणि श्री गणेश यांना नतमस्तक होऊन तसेच तमाम नाटक प्रेक्षक हो तुमचा आशीर्वाद घेऊन श्री देव गणपती मंदिर घोणसरी ट्रस्ट यांना मानून तसे गुरुवर्य कैलासवासी बेनके मॅडम यांना अभिवादन करून श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आम्ही आमच्या समयनृत्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
इथे या महिलांनी सुंदर असं समई नृत्य म्हणजेच फुगडी साजरी केली. त्या त्या सगळ्या महिलांच्या डोक्यावरती बघा समई ठेवलेल्या आहेत, हात न पकडता कुठलंही वस्तू न लावता, आणि त्या सगळ्या समई पेटत आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत या समई अशा डोक्यावर ठेवून डान्स केला. तर हे नृत्य यांनी रेकॉर्ड केलेल्या म्युझिकवरती सादर केलं, त्याच्यामुळे मी ते गाणं लावू शकत नाही, नाहीतर कॉपीराईट येऊ शकतो. सो म्हणून मग मी तिथे अशी साधी म्युझिक लावलेली आहे. पण त्यांनी खरंच खूप खूप सुंदर असं नृत्य जे आहे, फुगडी जी आहे समईची, ती इथे सादर केली आणि त्याचं छोटीशी झलक मी इथे तुम्हाला दाखवली आहे. याचे छोटे छोटे मी शॉर्ट्स व्हिडिओ पण ह्या चॅनलवर माझे अपलोड केलेले आहेत, तर तिथे तुम्ही जाऊन ते सुद्धा बघा. म्हणजे तुम्हाला ओरिजिनल जी म्युझिकवर त्यांनी जे डान्स केलेला आहे तर ते त्या म्युझिकसहित तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओवरती हे बघायला मिळतील.
माका नाही कसं वास येणार तो? सरपंचांना कुठला देवला कुठला दुसरा देवळा माका नाही कसा दिसला रे? तुका बरा दिसला ना? काय झालं रे? खाली बस, खाली बस. पाणी हळूहळू माझा.
मोडला असा. ए, खबरदार, खबरदार, त्या तांब्याक हात लावशील. बस खाली, बस.
सकाळी सकाळी चांगला बघ तो काय गेलो.
ए, मेल्या, थांब रे. थांब, तुझा बघतोय आता. काय तर दिसणार नाही. शेण सारवले तुमका दिसणार नाही काय?
अगो शान खायचा आणि पाणी खायचा ताच कळणार नाही. शान सारवलं काय गो?
काय?
शान काळा असतात, या सगळ्या पिवळाच कसं दिसतात?
तुमची ढोरा ती सकाळी उठतात ती खय खाऊ जात या मी बघतोय की काय? पण काय येऊ म्हणा का शेण सारवल्या ना काय घर कसा सुंदर, घर कसा सुंदर दिसता नाही?
हो.
आणि घरात लक्ष्मी कशी भरभरान भरभरान येता.
अरे वा, आधी हो तुझ्या घरच्या लक्ष्मीचा अवतार बदलून ये जा काय. बावल्या, तू चहा सांगले ना?
आणतोय.
या गळ्यात पडली बायको अडाणी आणि चल रे नवऱ्या वर चढती.
नानानू, पाया पडते हा.
देवळात देव असा ना?
अहो, असं काय म्हणतात नानानू, देवळात देवच असतो ना.
नाही तर देवळात अन्न असायचो.
शी बाबा, तुमचं बा काहीतरी.
लाजला पोरग्या लाजला, त्या पोराचं काय खरं नाही.
घाल त्याच्या कमरेत लात. <laughs> Too good.
अरे मेल्या, माझ्याकडे काय पाय पडतोय? देवाच्या पड.
हो नाना, देवाच्या पाया पडा होतोय. तुम्ही मध्ये इलास.
देवाच्या पड. देव मेल्या अकडे तिकडे काय वापन पोरा हात करून
होय. चला आपला.
कुचला कुचला आताच येऊन गेला.
बघितलं.
अहो, वाट बघतो, जातोय मी.
त्याच्या आबा वाट बघतो काय कुचला वाट बघता? ही आजची अशी करूच मी.
बाबांतरीचे हलवे त्याचे जुई पूळ. नाना, ओ नाना नो,
बोल रे.
मी पांडगो इनामदारांचो.
हा, इनामदारांचं दुकान गो.
हो.
ये ये ये.
बाबांतरीचे हलवे त्याचे जुई पूळ.
सावकाश सावकाश सावकाश.
बाबांतरीचे हलवे. नानू,
सावकाश सावकाश बाबा, पोट दुखता.
नानू, आमच्यासारख्या माणसांनी आतमध्ये यायचा कसा हो?
हा, बोल रे. अरे होय तो आता मुळापासून उठून तरी काय नाही ते मान खाली घाल, खाली वाकडून ये.
पण ह्यो आकार लावला कुणी याचा माका नाव सांगा.
अरे तुका काय तुका काय करू तू ये.
भाव अंतरीचे
सावकाश सावकाश सावकाश
दिसत नाही ग मध्ये.
तसे श्री
सावकाश ये.
भाव अंतरीचे हलवे भाव अंतरी भाव अंतरी.
इकडे ढकल, इकडे ढकल. सावकाश सावकाश बाबा, आता फोडशील. ठेव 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 ठेव, सावकाश ठेव. काय रे
आज सुतार वाघाकडे भजन आला.
आज?
हो,
अरे माका कोणी सांगलं नाही का?
तुमका कुणी सांगल्यान नाही,
नाही रे. अरे
तुमका कुणी सांगल्यान नाही.
नाही रे, माका कोणी सांगलं नाही बाबा. काय तर सांग आता मला.
ए हळू
काल पोस्टात गेलो होते.
काल पोस्टात?
होय, तेव्हा पोस्ट मास्तर सतीश लोक
हळू.
हा हा,
ते माका म्हणाले आज सुतार वाघाकडे भजन आला.
काय म्हणाले? काल पोस्टात काल काल म्हणजे रविवार पोस्ट बंद.
हो हो,
तू कशा गेला पोस्टात काल?
काल रविवार होतो.
होय तर,
लहान काल रविवार होतो,
होय रे, आयतवार होतो.
काल रविवार होतो आणि शनिवारी गेलो.
होय होय. खरा काय तर याक काय तर याक सांग.
नाही नाही नाही, मी शनिवारी गेलो.
बोल बोल. शनिवारी गेलो की काल गेलो? आठव आधी पहिली, तुका आधी सूच नाही झाली.
हा, पण नाही आजच भजन आहे.
नक्की
होय हो, थांबा आठवतो.
आठव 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 आणि व्यवस्थित काय सांग.
नाही नाही, परवा भजन आता, परवा.
काय सांगतो याक सांगतो आज तर उद्या सांगतो एका परवा.
हा
याक काय ते सरळ सांग बघूया.
नाही, उद्या भजन आहे.
उद्या आज परवा आता काय सांगतो? याक काय ते सरळ सांग.
थांबा थांबा, आठवतो.
आठव आठव आठव, तुका आधी सुचला का बघ.
हा हा, आता नक्की झालं.
नक्की सांग.
सांगो लिंगात चुंबरून सांगतो, आजच भजन आहे.
नक्की नक्की आज एक काम कर, अस्वत आयरेवाडीत जा.
होय, नक्की आज भजन आहे. काय करू जातो
विजय मराठे, प्रशांत सावंत, नंदू देवलकर आणि तुका कोण गावतील सोमा गामा कापसे सगळ्यांका जा.
बरा.
आज सुतारवाडीत भजन.
विजय मराठे गाव आहे ते जातले.
ते काय जातले सपाटात
अरे प्रशांत सावंत तो जातो कामात काय करायला.
सातारड्यात. हा,
आणि तुम्ही नंदूचं नाव घेतला ते जातले सोसायटी
अरे ते रात्री ते भजन
<laughs> सोसायटी बघ.
सोसायटीत मग हेंका जाऊन कसं सांगू?
सोसायटी आहे ना त्यांची. हा हा.
या माका सांगा
तू त्यांका रात्रीचे भजन अरे दिवसाचं सांग, सकाळीचा फाटपटी उठते जा.
बरा बरा, तुम्ही सांगतात ना म्हणून जाते.
जा सोच जा.
असो जातो ना, अशी सवय असा.
काय म्हणतो?
असा म्हणतले माका कोणी सांगले ना आणि फाटल्या दाराक जावचे तो पांढरा होतले.
झोपा होय, तुका अनुभव चांगलो अगो.
असे माका अनुभव चांगलो आहे. मी अवधूत जातोय.
बरं तू जा जा जा, येळ करू नको.
आणि तुम्ही नाव कोणती सांगला?
गजानन सावंत, नंदू देवलकर, विजय मराठे, बाबा अरे कोण गावची तुका आपला काय गावची
हा बरा, असो जातोय आणि सगळ्यांना सांगायला येतोय.
सगळ्यांका सांग, या घर चुकू नको, या घर चुकू नको.
हा भाव.
बरं ये तू. चल तू गेल्या खातच खातच मी व्हायला जातो. अरे आवशीचा कमाटा मोडून गेला पाणी हाडून हाडून, तू आता पाणी इतिहास करतो. ऐका काय रे? ऐका काय?
कोकण बघ.
कोकण मेलो हाताक माती लावताना कोकणातलो दाबून म्हणून सांगता.
आपली माती आपली मानता.
आपली माती आपली माणसं, म्हणजे आपलीच माणसं आपली माती करतात, त्याचा काय काय? पाटल्या जात्या कौशीलच्या वेलावर 14 कौशी होती, काय झाली रे?
माता काय माय?
माता काय माहित? मेला तू म्हणतो माता काय माहित, जाऊच म्हणता कोणाक ठाऊक, काय झाली? आणि परवाच्या दिवशी तुका कवलच्या आडी यार काजी आपण पाठवली, गावातल्या सगळी माल पोरगी सगळं काजी वर पडून घेऊन गेली, त्या पकडून तुला ठेवलंच नाही. तेव्हा तू काय करत होतास रे? हा काय करत होतास?
सारखे जाते माझ्या बरोबर
मेल्या चूल आणि बाहेर काची काय तू ये त्याला घरात बापाची मारलं म्हणून
सांगते आता आमची बघितलं बा.
ये
हा. काय?
टाक्याचे शिंद्याचे दुकानावर तो बापरे आले नाही.
नाना नो पैसो काय कॉलेज झाले
सो गाईज, गणेश जयंतीचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope guys तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्सही येऊ द्या. Thank you for watching guys, bye bye.